जवळपास कृषी विभागाचं 1200 कोटी रुपयाचं दायित्व आहे आणि 1200 कोटी रुपयामध्ये यावर्षी बजेटमध्ये कुठल्याही प्रकारचं या विभागाला पैसे उपलब्ध झालेले नाही. त्यामुळे मोठ्या प्रमाणात दायित्व निर्माण करणं आणि त्यातून सरकारला अडचणीत आणणं हे शक्यता होणार नाही.
निधी उपलब्ध होताच आश्वासनाची पूर्ती होईल
परंतु या संदर्भामध्ये आम्ही सकारात्मक आहोत, आम्ही नाही म्हटलोच नाही आहे.
आणि निधी उपलब्ध
आम्ही सकारात्मक आहोत आणि त्या संदर्भात धोरणात्मक निर्णय घेऊन आणि ते सेंटर संशोधन केंद्र सादर करण्याचा विचार आम्ही करतो आहोत. आम्ही नाही म्हटलो नाही ना, नाही म्हटलो नाही, पण त्या धोरणात्मक निर्णय घेऊ.
सातत्याने वेगवेगळ्या ठिकाणी निधी उपलब्ध नाही म्हणतात.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आमच्या खात्याला आता हे तर शेतकऱ्यांचं सरकार आहे म्हणून तुम्ही सांगताय, आमच्या खात्याला पैसे नाही मिळाले हे पण कबूल करतायत. मग निधी उपलब्ध जर झाला नसेल तर बाकीच्या वेळा ही आश्वासन पूर्तता न करता दुसऱ्या कामाला मंजुरी देण्याचा सरकारने परवानगी का दिली हा प्रश्न उपस्थित होतोय. आम्हाला तुम्ही रुलिंग द्यावं. हा सभागृहाचा आता हा सभागृहाचा विषय आल्यामुळे तुम्ही आम्हाला सभापतींनी रुलिंग द्यावं.
कोणत्याही दुसऱ्या कामाला नवीन मंजुरी दिलेली नाही. कृपा करून रेकॉर्डवरती चुकीचं राहू नये. कोणत्याही नवीन कामाला आम्ही मंजुरी दिलेली नाही.
आश्वासन जरी.